नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता मालिनी आई गुरुजींच्या बोलण्यावरून घरात सत्यनारायणची पूजा ठेवते. त्यानंतर आता ती आता तिच्या दोन्ही मुलांना सांगते की संध्याकाळी पूजा आहे, त्यामुळे तुम्हाला पूजेत बसायचं आहे. तर पार्थ आता नकार देणारच असतो की काव्या म्हणते की मी पूजेत बसायला तयार आहे. तर पार्थ काव्याला म्हणतो की आज आपण डिवोर्स पेपर कोर्टात जमा करणार आहोत आणि मग आपल्या नवरा बायकोचा संबंध संपणार आहे, त्यामुळे हे सगळं करण्याची काही गरज नाहीये. तर आता खाली पूजेमध्ये आता नकळत जीवाच्या बाजूला येऊन काव्या बसते. तर या दोघांना एकत्र बघून आता वसू आत्या आणि रम्याला तिथेच मोठा तमाशा करायला लागतात. तर जीवाचं असं जीवाला असं वाटतं की काव्या अजून मला मिळवण्याचा प्रयत्न करते, पण तो सुद्धा काव्यावर चांगलाच रागवतो. तर काव्या चिडून म्हणते की मी मुद्दाम नाही केलं, मला वाटलं ते पार्थ बसणार आहे. खरं तर जीवा आणि काव्या दो दोन्ही एकमेकांवरचं प्रेम विसरून गेले आहेत. आता जीवा नंदिनीसाठी तर काव्या पार्थसाठी त्या दोघांचा जीव तुटत आहे. तर मित्रांनो, सत्यनारायणाच्या महापूजेत चमत्कार घडतो. दोन्ही कोर्टात डिवोर्स पेपर सबमिट करायला जातात, पण ते रिजेक्ट होतात आणि दोन्ही जोडप्यांना सहा महिन्याचा आता वेळ दिलेला असतो. तर मित्रांनो, आता तुम्ही मालिका पाहताय काही? मालिका तुम्हाला आवडते का? हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.